नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. आज दीप अमावस्या असल्यामुळे आजची देवपूजा आणि मी दिवे कसे तयार केले, कणकीचे दिवे कसे तयार केले याचा आजचा व्हिडिओ आहे. आणि दिव्यांची पूजा का करायची आणि कशी करायची त्याचा एक वेगळा व्हिडिओ येईल, तर नक्की बघा. आज आहे गुरुवार आणि गुरुवारी मी सहसा पिवळं वस्त्र अंतरते आणि आज दीप अमावस्या आहे आणि गुरुपुष्य मुहूर्त आहे. आता एकलव्याला थोडेसे मनाचे श्लोक एकलव्य.
जया नावडे नाम त्याये मजाची, विकल्पे उठे तर्क त्या नरकचीची. म्हणोनी अति आदरे नाम घ्यावे, मुखे बोलता दोष जाती स्वभावे. अति लीनता सर्व भावे स्वभावे, ज जना सज्जना लागी संतोष व्हावे. देहे कारणी सर्व लाभित जावे, सगुणी अति आदरेसी भजावे.
अतिशय छान आवाजात एकलव्यांनी मनाचे श्लोक गायलेले आहेत आणि मला आवडलेले आहेत, देवालाही नक्कीच आवडले असतील. तुम्हाला आवडले की नाही नक्की कमेंट करून सांगा मला. देवा, माझ्याकडे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र ठेवण्याची पद्धत आहे. तीन कोण आहेत ना, तर तीन कोणांचा जो भाग एक कोण आहे तो पूर्ण सगळ्याशी सरळ येते, तर तो आपल्या बाजूला ठेवायचा, आपल्याकडे तोंड करून. बाकीचे सगळे विसंगत आहेत, हा एकच संगत आहेत सगळे. मग हा हे असं ठेवायचं. आणि कमळगट्ट्याची माळ तुम्हाला जेवढे जसं कम्फर्टेबल पाच सात विषम संख्यात गोल गुंडाळा करा आणि छान मग ठेवून श्रीयंत्राखाली तांदूळ ठेवा आणि मग त्याच्यावर श्रीयंत्र ठेवा. असंच को ते नाही डायरेक्ट ठेवू शकत तुम्ही. आणि जर डिश वगैरे असेल तर डिशमध्ये तांदूळ ठेवून मग त्याच्यावर ते स्थापन करा. मी अगदी माझी थोडक्यात देवपूजा किंवा माझे जे मी जप करते किंवा कोणत्या देवाची उपासना करते तर ते मी थोडक्यात सांगितलेलं आहे, अगदी सविस्तर नाही. देवाऱ्यातील प्रत्येक देवाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच आपल्या गोमातेला महत्त्व आहे. शाय नमः. श्री कुलदेवता ग्रामदेवता ज्योतिर्लिंगाई जनमय आई पाटलादेवी गंगाई सरस्वती आई धनलक्ष्मी आई गृहलक्ष्मी आई सर्वांचा भलगा सर्वांना मस्त मजेत आनंदात सुखात समाधानात. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. आई विठोबा रखुमाई माऊली. श्री गणेशाय नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंब दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. राजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीपादराजं राजं शरणं प्रपद्ये. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी सम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ज्योतिर्लिंग ओम श्री ज्योतिर्लिंग नमः. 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 ओम श्री ओम श्री स्वामी समर्थ. करता करता विनायक श्री कृपाटयाची सर्वांग सुंदर कटे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्नखचित परा तुझ मुकुंदा चंदनाची अति गंगेश्वरा हिरे जट. माझी देवपूजा झालेली आहे बऱ्यापैकी, जप वगैरेही झालेला आहे. आणि आज आहे अमावस्या, दीप अमावस्या. तर आज आपण सगळे दिवे घासून पुसून, मी आज मुद्राला कामाला लावणार आहे थोडं, तर मुद्राकडून मी दिवे घासून घेणार आहे. छान लखलखीत करते ती छान दिवे. तर आज आपण दिवे स्वच्छ करून संध्याकाळी आपण दिव्यांची पूजा करणार आहोत. त्यामध्ये तुम्ही कणकीचेही दिवे करा. तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या पिठामध्ये आपण पाणी ओततो, तर पाणी न ओतता गुळाचं पाणी ओतायचं, म्हणजे ते थोडे गोड होत होतात दिवे. कणकीचे जे दिवे लावणार तुम्ही त्यामध्ये तेल न घालता तूप घाला आणि मग ते लावा. त्याच्यानंतर मग ते पूर्ण विझले की मग ते खायला घ्या, खूप छान लागतात. तो प्रसादही आहे. तर तुम्ही एकदा ते करून बघा जर आत्तापर्यंत केलं नसेल तर, कारण मी हे दरवर्षी करते. आणि दुसरी गोष्ट, सगळे दिवे घासून पुसण्याचा म्हणजे मला असं वाटतं की एक त्याच्यामागे एक हेही शास्त्र असावं की आपल्या श्रावणात जसे आपले सणवार सगळे सुरू होतात तर कुठे सांदणी कोपऱ्यात पडलेले दिवे असतात, तर ते ऐनवेळी शोधाशोध न करायला लागावी म्हणून हे श्रावणाच्या सुरुवातीलाच दीप अमावस्या येते. म्हणजे सगळे दिवे ते शोधून घ्या, काढा आणि मग घासून एका ठिकाणी ठेवून द्या, म्हणजे ते तुम्हाला पूर्ण इथून पुढे जे सण सगळे साजरे होतात तेव्हा ते तुम्हाला उपयोगी येतात. हे एक त्याच्यामागे एक कारण असू शकतं असं मला वाटतंय. आणि दुसरं तर आज गुरु गुरुपुष्यामृत ही आली, म्हणजे ही गुरुवारी आलेली आहे अमावस्या, तर हाही एक दुर्मिळ योग म्हणू शकतो आपण. तर दिव्यांची आपण रेसिपी बघूया. तर साधारण तुमच्या अंदाजे गुळ घ्या, किती तुम्ही दिवे बनवणार आहात, साधारण गोड व्हावे असे, आणि ते पाण्यामध्ये विरघळवून घ्या. आणि नंतर तुम्ही पीठ अंदाजेच घ्या आणि त्याच्यामध्ये मीठ घालून चांगलं मळा, थोडंसं घट्टसर मळा. मळून झाल्यावर चाळण घ्या, चाळणीला थोडंसं तूप लावून घ्या आणि मग छोटे छोटे गोळे करून तुम्हाला किती दिवे करायचे तेवढे गोळे करा. आणि त्याचे वेगवेगळ्या आकाराचे जर तुम्हाला दिवे करता येत असतील तर तसे करा, नसेल तर सरळ एक गोळा करायचा आणि अंगठा आतमध्ये हे करून त्या गोळ्याच्या आतमध्ये रोवून मग साईडला तुम्ही अशा समोर मी दाखवते तसं पाती करून त्याला छान असा दिवा तयार झाला. तर अशा प्रकारे मी ॲक्च्युली मी सगळे वेगवेगळ्या प्रकारचे केले, मला थोडेसे येत होते दोन तीन प्रकार, त्या प्रकारचे मी दिवे केले. जसं की खाली एकाला स्टँड आहे किंवा दिव्यांना म्हणजे वेगवेगळ्या अशा चार पाच ठिकाणी वाती ठेवण्यासाठी असे दिवे केलेले आहेत. पण मी सहसा कणकीच्या दिव्यामध्ये फुलवातच घालते. आणि आता ते शिजवण्याची पद्धत, आपण मोदक जसे शिजवतो तसे का टोपामध्ये पाणी घ्या आणि आणि त्यावर चाळणीतले दिवे चाळणीसहित ठेवा आणि अगदी वाफेवर सात आठ मिनिटामध्ये ते शिजू शिजतात दिवे. तर कणकेचे दिवे तयार झालेले आहेत. तुम्ही केलेत की नाही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. रामकृष्ण हरी मंडळी.